नाव तुझे रे नारायणा, थोडी पाषाणाला बाणा.
नाम तुझे नारायणा, थोडी पाषाणाला बाणा. नाम तुझे नारायणा,
थोडी पाषाणाला
नाम तुझे नारायणा, थोडी पाषाणाला बाणा.
नारायणा, थोडी पाषाणाला
तुझे नारायणा, थोडी पाषाणाला बाणा.
नारायण. तीन ताळ सप्त पाताळ या पृथ्वी तलावर तसेच पृथ्वी तेज आप या तीन भूखंडामध्ये भ्रमण करणारे आम्ही या देहाला नारायण असे समजले जाते. नारद मुनी, शमंतक नगरीचा राजा इंद्र, आणि काय ती शमंतक नगरी. या शमंतक नगरीचं सौंदर्य पाहावं तेवढं कमीच, पण या शमंतक नगरीचा राजा इंद्र याच्या आतताईपणा तसेच लोकांवरती होत असलेले अत्याचार, या अत्याचाराने त्रस्त झालेली ही प्रजा, या प्रजेचा उद्धार करण्यासाठी काहीतरी शक्कल चालवली पाहिजे, काहीतरी करून दाखवलं पाहिजे. या इंद्राला, इंद्रदेवाला काहीतरी आमिष दाखवून त्याच्याकडून ती शमंतक नगरी घ्यायलाच पाहिजे, घ्यायलाच पाहिजे. येतो तर नारायण.
हॅलो
राम राम मंडळी, राम राम. हा ओरिजिनलच आहे, इकडून तिकडून मागवून आणलेला नाही भाड्यानं. शमंत नगरीचे राजे देव इंद्र यांच्या आम्ही दोन आहोत, मी एक आणि जोडीदार एक.
इंद्र यांच्या आम्ही द्वारपाळ आहोत. सांग सांग सांग, तुला आता वेळ देतोय, बोल.
जोडीदार
हा
कसं आहे बघ,
स्टँड कशाला घेतोय? आता तेरलंय, आता ते स्टँड ठेव तुला. हा बर जोडीदार, वेळ कमी सोंग फार असं नाही झालं पाहिजे.
हा बरोबर आहे.
वेळ कमी आपल्याला पुढच्या कामाला लागलं पाहिजे.
हा ठीक आहे, तुला काय येत असेल तर डायरेक्ट सुरुवात कर.
हा बोल. हा कशाला
हा तुला एखादी करमणूक गाणं मी नाही येत असेल तर म्हण का नाही.
मग असं म्हण डायरेक्ट म्हणतोय तुला काही तसलं सुरुवात कर म्हणजे नक्की करायची कशाला हे तरी कळलं पाहिजे ना. बरं या ठिकाणी देवीचा कार्यक्रम आहे बरोबर, आणि बायांची गाणी चालत नाहीत बुवांना पहिल्या बारीला.
बरोबर आहे. अहो पायांची गाणी
ऐका की माझं पूर्ण पुरं उद्या पहिल्या बारीला चालत नाहीत पण चोरून म्हणलेली चालत्यात.
हा अहो चोरून म्हणजे धरून म्हणायची मागे बसून.
बरं असू द्या, आपल्याला माप काढायची नाही, जमलेल्या जनतेला काहीतरी आपल्याला द्यायचं आहे.
हा
बर या ठिकाणी देवीचा कार्यक्रम आहे, काहीतरी झालं पाहिजे.
ठीक आहे, बरोबर आहे.
हा तर तुला काय येतं का देवाचं?
जोडीदार तुला काही येत असेल तर म्हण, मम्मी मागणं म्हणतो.
बर आहेत बंडा महाराज. हॅलो हॅलो अव चला की आराध्यानो रातोरात. परत या गाण्याच्या पाठीमागनं मला काय म्हणायचं नाही याच्यानंतर, तर याच्यानंतर मला बरंच काय येतं.
काय म्हणत नाही तुला, ते बघू काय मला येतंय का नाही.
हा अव चला की आराध्यानो रातोरात आणि मळाय देवी बसली मंदिरात.
अरे अरे
बसली मंदिरात. चला की आराध्यानो रातोरात मळाय देवी बसली मंदिरात. चला की आराध्यानो रातोरात मळाय देवी बसली मंदिरात. बसली मंदिरात हाय फुल राऊळात, बसली मंदिरात हाय फुल राऊळात. चला की चला की चला की लय लेट करायला लागला.
महाराज
अहो चला की आराध्यानो रातोरात मळाय देवी बसली मंदिरात. चला की आराध्यानो रातोरात मळाय देवी बसली मंदिरात. बसली मंदिरात साडी कोळी राऊळात, बसली मंदिरात सारी टोळी राऊळात. चला की चला की चला की राजानो रातो रात, मळाई देवी बसली मंदिरात. चला की राजानो रातो रात, मळाई देवी बसली मंदिरात.
वा वा, छान वाटलं दरबारात येऊन. कारण का देवाचं गीत देवाचं गीत चालू असताना हे हंटर मारणारे आम्ही राजे नव, लक्षात असू द्या मंडळी.
हॅलो हॅलो
आम्ही बघितलं आपल्या डोळ्यानं, गीत देवाचं चालू आहे. राजा.
जोडीदार.
ए जोडीदार, हे बघ देवाचं झालंय, आता आपल्या दोघांचं व्हायला पाहिजे.
हा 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 आपाच तुला तर तो लय नाद आहे, पण महाराज काय बोलले आले आले बघितलं का?
ऐकलंय,
हा देवाचं चाललंय म्हणून हंटर मारला.
अजिबात मारणार नाहीत, कारण त्यांना देवाची लय आवड आहे बघ.
हा असं आहे का?
हा
घेतलं अनुभव काव तुम्ही.
म्हणजे अजूनपर्यंत तुला अनुभव आलाच नव्हता वाटत.
जोडीदार कसं आहे, गाणे म्हणा, भजन करा, भारूड म्हणा, काही म्हणा, पण त्याच्यातून बसलेल्या जनतेला एक तरी शब्द कळला पाहिजे आणि त्यांच्या जीवनात काहीतरी फरक पडला पाहिजे.
हा काहीतरी सार्थक व्हायला पाहिजे.
हा नुसतं बोंबलून एकामेकाची माप काढून काय होणार नाही.
काय फायदा आहे त्याचा?
हा
अरे सवयच आम्हाला ती मापा काढायची.
तुझा जन्मच गेला त्याच्यात. बरं असो.
अरे आयुष्य गेलं माझं.
हा तर आता मी या गाण्यातून काय सांगणार आहे, कारण बली बरीच लोक मी बघितली तर की अशी कुठल्या तरी एखाद्या नादाला लागून त्यांनी स्वतःचा संसार उद्ध्वस्त केलं, तर असं होऊ नये. आणि मळ्याच्या देवळात आज असं एवढं जरी वाक्य सर्वांनी घेतलं ना तर कार्यक्रम सफल झाला असं मी म्हणतो.
हॅलो,
हा घेतलं अनुभव काव तुम्ही, घेतलं अनुभव काव तुम्ही.
बरोबर आहे.
बंड महाराज वंगाळ ही रमरमा अन रमी, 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 वंगाळ ही रमरमा. घेतलं अनुभव काव तुम्ही, घेतलं अनुभव काव तुम्ही. बघा ही रमी तीन पत्ता माणसाच्या जीवनात किती उत्कर्ष घडतो का माणसाचं जीवन लयला लागतं, हे ज्याचा विचार करायचा.
अरे घर बुडवायचा धंदा आहे, घर बुडवायचा.
हा वंगाळ ही रमरमा अन रमी, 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 वंगाळ ही वंगाळ ही रमरमा अन रमी.
जोडीदार, यामध्ये तुम्ही आम्ही जनताच नव, मोठे मोठे भले साधू संत सुद्धा, पाच पांडव सुद्धा गेलेत.
ए जोडीदार, हा बरोबर आहे.
हा, बावन पाणी असे हा डाव, बावन पाणी असे हा डाव, कोट्या दिशाली कंगाल भाव, कोट्या दिशाली कंगाल भाव, कोट्या दिशाली कंगाल भाव. पांडव हरले त्यात द्रौपदी, पांडव हरले त्यात द्रौपदी, बघून हसे तुम्ही. कंगाल ही जोडीदार, हा
हे जोडीदार,
नारायण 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 नारायण. खरोखर हीच ती समन
समंतक नगरी.
इंद्र इंद्रदेवाची ही शमंतक नगरी.
होय,
आणि आपण त्या इंद्रदेवाला काहीतरी आमिष दाखवून त्याचं मन विचलित करण्यासाठी आलेलो आहोत. ते तर आपण केलंच पाहिजे.
नारद मुनी, आमच्या दरबारामध्ये येण्याचं कारण ते कोणतं?
बोला राजा. अरे तुझी नगरी अगदी सौंदर्याने फुललेली आणि त्या नगरीचा तू राज्य करतो, पण त्या तुझ्या शमंतक नगरीपेक्षा ती कैलासपती भोलेनाथांची शिवपुरी ती तुझ्या नगरीपेक्षा अतिशय सुंदर आहे.
का नाही, का नसणार आमची नगरी सौंदर्याने फुललेली? नाही.
आणि त्या नगरीचं राज्यपद शिवपद तू भुषवावा एवढीच इच्छा आहे. येतोच तर. नारायण.
नारद मुनी, नारद मुनी, तुम्ही सांगितल्याप्रमाणे माझ्या ह्या इंद्रपुरीपेक्षाही जर कोणती नगरी श्रेष्ठ असेल तर तुम्ही सांगितलं मला ती कैलासाधिपतीची असणारी कैलासपुरी. द्वारपाल, चला तर मग लागा तयारीला.
नक्कीच,
आपल्या इंद्रपुरीपेक्षाही श्रेष्ठ असणाऱ्या ती कैलासाची कैलास नगरी आपल्याला हस्तगत करायची आहे.
हा नक्कीच करू.
ठीक आहे, चला.
चला
चला,
बजाव.
मी भगवान शंकराची आराधना करतो. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षीय ॐ त्र्यंबकं सुगंधित पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनान् मृत्योर्मोक्षयमामृतम्.
नमः शिवाय.
देवराज इंद्र,
स्वामी तुम्ही
आज आमची एवढी घोर तपश्चर्या करण्याचं कारण?
देवाधिदेवा, आमच्या दरबारामध्ये नारद मुनी आले होते.
बरं, मग
त्यांनी आम्हाला सांगितलं तुमच्या इंद्रपुरीपेक्षाही श्रेष्ठ अशी कैलासाची कैलास नगरी आहे आणि ती नगरी मला हवी आहे, म्हणून महादेवा मी तपश्चर्याला बसलेलो होतो.
म्हणजे आमचा कैलास तुम्हाला हवा आहे,
हो महादेवा,
कैलासाचं आधिपत्य तुम्हाला हवं आहे.
हो महादेवा.
देवराज इंद्र, एवढंच ना? दिली आमची कैलास नगरी तुम्हाला दिली. आजपासून या कैलासाचं आधिपत्य आम्ही तुम्हाला बहाल केलं.
देवा, आज मी आनंदी आनंद झालेलो आहे.
तथास्तु
माझ्या तपश्चर्याचं फळ म्हणून आपण तुम्ही मला कैलास नगरी दिली. आज मी तेहतीस कोटी राजा देवांचा राजा देवेंद्र कैलासपतीवर चाल करून जातो आणि कैलासपती हस्तगत करतो देवाने दिल्याप्रमाणे.
तथास्तु इंद्रदेवा, तथास्तु.
शमंतक नगरीचा राजा.
आज मी लई क्रोधात आहे. माझ्या शिव शंभूला कोणीही कसंही काही करू शकत नाही आणि त्याला कोणी काबीज करू शकत नाही. हे कैलास पर्वत हे आमच्या शिव पार्वतीचं आहे. इंद्र तू कदापि याला कधीही शक्य करू शकत नाही आणि काबीज करू शकत नाही.
बोल माते.
जावा त्या इंद्राला आत्ताच्या आता या जमिनीवर गाडा.
म्हणजे असं म्हणण्याचं आहे, स्यमंतक नगरीत असणारा तो राजा इंद्रदेव आणि याला या सृष्टीवर ताणून ताणून आणून या ठिकाणी
लवकरच जा.
ठीक आहे. खरोखर खरोखर बरं पहा, आज त्या इंद्रदेव करण्यासाठी आपली असणारी सौगाडी ताबडतोब या ठिकाणी बोलावले पाहिजे. सौगाडी हो, आज असणारा दुःखाचा डोळा ताबडतोब आपण त्या ठिकाणी पाहिजे. चला माता, आपण ताबडतोब जाऊन ताबडतोब जाऊन त्या इंद्राचा शोध घेतला पाहिजे.
या ठिकाणी जाऊन आपण पकडलं पाहिजे. काय चाललेलं आहे माझ्या या नगरीमध्ये? कोण आपण? माझ्या पार्वती मातेच्या क्रोधातून निर्माण झालेले आम्ही हे दोन जण आहोत.
देवाची नगरी मला आधीच महाल केलेली आहे. ही नगरी जर तुम्हाला हस्तगत करायचं असेल तर या राजा देवेंद्र
त्या पार्वती मातेला या जणांना सांगितलेली कामगिरी आपण पूर्ण केलेली आहे आणि ह्या इंद्र देवाला या सृष्टीमध्ये जिवंत काढलेला आहे. आणि ही बातमी ताबडतोब कैलासावर जाऊन आपल्या पार्वती मातेला देवा झालं.
याला पुरून ठेवा.
बोला माता पार्वती, काय तुमचा इच्छा आहे?
या इंद्राला आताच्या आता पुरून ठेवा.
हो माते, ठीक आहे.
हॅलो महाराज, पात्रच आहे शमंतक नगरीचा राजा इंद्र. आणि पाच मिनिटं आम्ही एक्स्ट्रा घेतलं, तुम्ही पाच मिनिटं एक्स्ट्रा घेतलं तरी चालेल. शमंतक नगरीचा राजा इंद्र हा कैलास पर्वतावर जाऊन शंकराची आराधना करून शंकराला प्रसन्न करतो आणि शिवपुरी मागून घेतो. त्यावेळी शंकर प्रसन्न होऊन कैलासपुरी देतात, पण ती पार्वती मातेला खटकतात. पार्वती माता आपल्या केसातून दोन गण निर्माण करून त्यांना आज्ञा देते, त्या इंद्राला धरून आणायला सांगते ना, या खड्ड्यामध्ये पुराय सांगते. आता पुरल्याच्या नंतर त्या राजाला परत तुम्ही बाहेर काढून दाखव, ही तुमच्या
इथून पुढचं पात्र फॅमिलीवाले दाखवायचं आहे.
तुम्ही दाखवा. विठ्ठल
बारी संपलेली, तुम्ही चालू करा. हॅलो, धोंडराम रामचंद्र विचारे.